सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
दाक्षिणात्य सुपरस्टार झाली IAS अधिकारी. मोठ्या पडद्यावर अनेकदा झळकून आता करते देशसेवा. अभिनेत्री HS Keerthana यांनी बालकलाकार म्हणून 48 मालिका आणि 32 चित्रपटांमध्ये काम केल्यानंतर अभिनय सोडून IAS अधिकारी बनण्याची धाडसी निर्णय घेतला. भारतीय चित्रपटसृष्टीत अनेक कलाकारांनी आपली झगमगती करिअर सोडून आयुष्यात नवा मार्ग निवडला आहे. अशीच एक अभिनेत्री म्हणजे HS Keerthana, जिने लाईट्स, कॅमेरा, ॲक्शनच्या दुनियेत नाव कमावले आणि नंतर अभिनय सोडून IAS अधिकारी बनण्याचा धाडसी निर्णय घेतला.